जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे अडुसष्टावा पाहणार आहोत. करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा. उपाधी देहे बुद्धी ते वाढवीते, परी सज्जना केवी बाधू शकेते. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थ संत कुणाला म्हणावे, त्यांची लक्षणे कोणती, त्यांची वृत्ती कशी असते हे आपल्याला समजावून सांगत आहेत. समर्थ म्हणतात, करी वृत्ती जो संत तो संत जाणा. या ठिकाणी संत शब्द दोनदा आला आहे. त्यातील पहिल्या संत शब्दाचा अर्थ आहे शांत आणि दुसऱ्या संत शब्दाचा अर्थ आहे आत्मस्वरूपात विलीन झालेला. दासबोधामध्ये समर्थांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, जो जाणेल भगवंत तया नाम जाणीजे संत. म्हणजे काय, तर संतांना ओळखायचं तर जो भगवत स्वरूप झालेला आहे असा जो आहे तोच संत. ज्याच्या मनाची चंचलता नष्ट झालेली आहे आणि ज्याची वृत्ती भगवत चरणी स्थिर झालेली आहे तो संत. संतांची वृत्ती ही शांत झालेली असते. त्यांना कोणतीही गोष्ट पाहिजे असे नसते. संत जे कर्म करतात ते त्यांचं कर्म निष्काम कर्म असतं. तसेच त्यांना फलाचीही आशा नसते. त्यामुळे जीवनात सुख येवो की दुःख येवो, यश येवो की अपयश येवो, त्यांना काही फरक पडत नाही. ते नित्य आपल्या आनंदामध्ये मग्न असतात. प्रसंगी जे मिळेल त्यामध्ये ते समाधानी असतात. असेल तर असू द्या, नसेल तर नसू द्या, अशी त्यांची वृत्ती असते. ते नेहमीच तृप्त असतात. पुढे समर्थ म्हणतात, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना. दुरेशा दुराशा म्हणजे भगवत भक्तीला सोडून इतर कोणतीही वासना किंवा दुराशा म्हणजे नको त्या गोष्टीची आशा. जसे प्रपंचाची, विषयांची वासना म्हणजे दुराशा होय.
अशी माणसं अशी वासना माणसाला भगवंतापासून दूर नेते आणि जिथे भगवंत दुरावला तिथे फक्त दुःखच आहे. आणि अशा विषयलोलूप माणसांचं जीवन हे दैन्यवान असतं. त्यांची वृत्ती ही लाचार आणि परतंत्र असते. अशा माणसांचं सुख समाधान हे दुसऱ्यावर अवलंबून असतं, परंतु संतांचं जीवन हे दैन्यवान नसतं. तो भगवंताशी जोडलेला असल्या कारणाने आतून बाहेरून शांत वृत्तीचा असतो. त्याचं सुख समाधान दुसऱ्यावर अवलंबून नसतं. संतांना कोणत्याच गोष्टीची आशा नसते आणि दुराशाही नसते. संत हे स्वतःच्या आत्मस्वरूपामध्ये सदैव तल्लीन झालेले असतात. बाहेरची परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी त्यांच्या वृत्तीवर त्याचा परिणाम होत नाही. म्हणून संत कधीही दैन्यवाने नसतात. संत कधीही दरिद्री नसतात. खरं पाहिलं तर मनुष्य दरिद्री आणि श्रीमंत पैशाने होत नसतो, तर मनुष्य हा वृत्तीने श्रीमंत वा दरिद्री असतो. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलं आहे, तुका म्हणे आम्ही राजे त्रैलोक्याचे. आता तसं पाहिलं तर काय काय होतं तुकाराम महाराजांच्या घरात? त्यांच्या घरात तर खायचेही वांदे होते, पण तरीही ते म्हणतात की आम्ही त्रैलोक्याचे राजे. याचा अर्थ काय, तर जे आहे त्यामध्ये ते सुखी होते. याचा अर्थ संत नेहमी सुखी असतात, अजून पाहिजे अशी हाव त्यांना नसते. त्यामुळे ते सदैव समाधानी असतात, ते नित्य आनंदी असतात. समर्थ म्हणतात, उपाधी देह बुद्धी ते वाढविते, परी सज्जना केवी बाधू शकेते. संत हे कधीही उपाधीमध्ये अडकत नाहीत. त्यांच्याजवळ देहाभिमान नसतो. लोकांनी आपल्याला मोठं म्हणावं, आपल्याला प्रसिद्धी मिळावी, पद प्रतिष्ठा मिळावी, मान सन्मान मिळावा, पुरस्कार मिळावा, नाव लौकिक वाढावा असे त्यांना कधीच वाटत नाही. अशा गोष्टींमध्ये संत अडकत नाही. त्यांना माहीत आहे की यामुळे देहबुद्धी वाढते आणि आपण भगवंतापासून लांब जातो. देहबुद्धी वाढू नये या बाबतीमध्ये संत नेहमी सावध असतात. सामान्य माणूस हा देहबुद्धीमध्ये अडकतो, पण संत हे आत्मबुद्धीमध्ये रममाण झालेले असतात. संत पदाला पोहोचल्यानंतर समाजात वावरत असताना आजूबाजूला दृश्य जगात ज्या घडामोडी घडतात त्यांचं त्यांना भान नसतं असा याचा अर्थ नाही.
त्यांना आपल्या आजूबाजूला काय चाललं आहे याची पूर्ण जाणीव असते, पण या घडामोडी त्यांच्या जीवनावर परिणाम करू शकत नाही. कारण प्रत्येक घटना जी घडते ती भगवत कृपेनेच घडते हे जाणून संत प्रत्येक घटनेमध्ये भगवंतालाच पाहतात. त्यामुळे त्यापासून त्यांना कोणतेही सुख अथवा दुःख होत नाही. संत हे देहाने प्रपंच करतात आणि मनाने ते स्वस्वरूपामध्ये सतत मग्न झालेले असतात. अशा प्रकारे संतांची लक्षणे सांगताना समर्थ म्हणतात, करी वृत्ती जो संत तो संत जाणा, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाणा, उपाधी देहे बुद्धी ते वाढवीते, परी सज्जना केवी बाधू शकेते. जय जय रघुवीर समर्थ.